संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काल एस आय टीनं वाल्मी पुन्हा कोणाचं हजर केलेलं होतं सात दिवसांची आता पोलीस कोठडी जी आहे ती न्यायालयानं दिलेली आहे मात्र काल युक्तिवाद करताना न्यायालयानं बरेच प्रश्न जे आहेत ते तपास यंत्रणेवरती उपस्थित केले ते म्हणजे फक्त फोन वरती आरोपीला आरोपी बनवलेला आहे का कडे असे काही ठोस पुरावे आहेत का ज्याचा थेट संबंध वाल्मी करारचा हा हत्या प्रकरणाशी हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने काय विचारलं किंवा न्यायालयाने काय विचारावं हा विषयावर मी बोलू शकत नाही आहे तो न्यायालयीन भाग आहे पण तपास यंत्रणा जे एस आय टी वगैरे यांनी दोषपत्र त्याच्यावर ठेवलेले आहेत की त्यांनी फोन केलेले आहे ती कुणाकाला कनेक्टिंग ती तिघजन आहे ते कुणाकाशी बोललेले आहेत त्याच्यामुळं हा विषय न्यायालयाने जरी क्वेश्चन विचारला असाल तरी न्यायालयाने त्यांना सात दिवसाची कोठडी दिलेली आहे परळी मात्र अशांत आहे परळी शांत व्हायचं नाव घेत नाही अनेक आंदोलनं सुरू आहेत टायर जाळले जात आहेत अनेक ठिकाणी बस अडवल्या जात आहेत खासदार आहात तुम्ही त्या जिल्ह्याचे कसं आटोक्यात आणणार आहे नाही परळी हा विषय करायचा जर विचार केला तर परळीच्या लोकप्रतिनिधी सर्वांना शांत करणे त्यांची जबाबदारी परळी विधानसभा म्हणून आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पण सर्वांना आव्हान आपल्या माध्यमातून करतोय आणि जे कोण लोक आहेत ते लोक मी पहिल्या दिवसापासून सांगतो की हे लोक असे जनतेतले नाही आहे हे असेच यांचे साथीदार सगळे दिसत आहेत तर या गोष्टी किंवा जी काही जनता आहे त्या जनतेचा विषय वेगळा पण सर्वांनी शांत झालं पाहिजे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी चालल्यात आता ज्या प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे विषय येतात संतोषाना देशमुख यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या जा दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन हे करत आरडाओरड करत होतं खूप गयावाया करत होतं पण त्यावेळेस त्यांना साथ द्यायचं सुद्धा आम्ही समजून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं कामसुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातलं म्हणून मी करायचं काम केलं का पण आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनीसुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे आता यांनी कोण कुठं बसतंय कोण काय करतं आहे हे मला माहीत नाही पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक सर्व जाती जा सर्व जाती धर्माच्या असतील किंवा सर्व पक्षाची असतील सर्वांची ती सामूहिक जबाबदारी याच कोविडला तणावाबत मके म्हणजे विचारलेली त्या म्हणाले मला काही माहिती नाही माझ्या कामांमध्ये व्यस्त आहे माझं शरीर लागलेलं आहे तर तुम्ही बरोबर आहे कारण त्यांना पाच वर्ष जरा कामातून बाजूला होते आता कामात लागलेले असतील ला। त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या का वेळेस कारण परळी हे मा काल कुणीतरी बोललं बघा परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळी त्यांना माहिती नसू शकते मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाही आहे मला काय माहिती नाही माझ्या कामात आहे असं कुणीही बोलू शकत नाही आज लहान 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 जरी महा महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असं लहान मुलगा असल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय त्याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत तेवढा रोष जनतेचा आहे त्याच्यामुळे लोकप्रतिनिधीने आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाही आहे आपण त्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वाची जबाबदारी की ती बीड आणि परळी शांत करणे सर करा, कराडची पूर्ण फॅमिली जी आहे कराडची जी रस्त्यावर उतरलेली आहे धनंजय मुंडेंनी काल पहाटे त्यांची भेट घेतली अशी माहिती होती त्याचे काही व्हिज्युअल्स किंवा माहिती आले नाही किंवा त्यांच्याकडनं काही अधिकृत आले नाही पण धनंजय मुंडेंनी भेट घेतल्यानंतर देखील त्यांचे कुटुंबीय मात्र अजूनही रस्त्यावरती नाही आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे त्यांनी भेट घेतली का नाही घेतली आणखी काही माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यांवर पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितली मी किंवा नाही आहे आम्हाला भेटले नाही आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे त्या फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार पण आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील पंकजा दाई असतील यांनी सुद्धा सर्वांनी देशमुख सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे तो तर डायरेक्ट मर्डर केला आहे त्याचा तो माणूस आमच्यात तो निघून गेलेला आहे त्याच्यामुळं त्या मा सुद्धा भेट देणं त्यांना गरज आहे वाल्मिकराचे तीन मोबाईल हो जप्त करण्यात आलेले होते त्यातले काही सिम कार्ड हे अमेरिकेत रजिस्टर्ड झाले आणि एस आय ला असा पण संशय आहे की निवडणुकीच्या काळामध्ये या सिम कार्डचा जास्त वापर करण्यात गेलेला आहे आणि त्याच्याबद्दल चौकशी देखील त्यांना करायची आहे अशी माहिती समजा नाही आता बघा ही सर्व तपासाचा भाग आहे ने काय म्हणलंय सी आय टीनं काय म्हणलंय तीन सापडलेत मी कुठेतरी ऐकले की सतरा होते किंवा बघ बगी, प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर त्यांच्या पी एच्या नावावर कोण कुणाच्या नावावर कोण असे बरेच काही काही घटना आहेत आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं तर खूप म्हणजे भयाव परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर येत असं एस आय टीनं बोलत आहे पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत आणखी मोबाईल मोबाईलवर कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा यांना बघा मग असे काही दोन चार लोक आहेत काल परवा पण एक व्हिडिओ करायचे नाही की पोलीस बऱ्याच वेळेस रोहित रोहित काहीतरी नावाने बोललेले बारा वेळेस बोल असा एक व्हिडिओ तुमच्या सर्व वाहिन्यांनीच मला दाखवलेला आणि मी ते बघितला हा कोण माणूस आहे परत कुणी बॅग देऊन एखाद्या कशाची बॅग जाती पोलीस गाडीमध्ये हे कळत नाही ह्या सर्व घटना तशा जर बघितल्या तर आणखी कोण कुणाला प्रोटेक्शन करत आहे आपल्या मीडियाने मला काल विचारलेलं तुमच्याच प्रतिनिधींनी कुणीतरी किंवा या सर्वांना भेड्या घातल्या आणि ह्या यालाच एकट्याला का घातल्या नाहीत आता याचं उत्तर मला पोलिसकडून घ्यायचं होतं पण काल मी काही पोलीस यंत्रणेला बोलू शकलो नाही मी लवकरच प्रयत्न करेल काल मी माझ्या व्यस्त याच्यामध्ये थोड्या बाकीच्यानंतर बोलू शकलो नाही आज मी ते पण घेणार आहे की असं का अशी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे काय असं का? सर्वांना वाटतंय सर्वजण बोलतायत ह्या सर्व घटनाचा जर घटनाक्रम बघितला तर खरे खऱ्यानं जर विचार केला तर स सर्वसाधारण माणसाला ही गोष्ट भगवत नाही त्याच्यामुळं पोलीस यंत्रणाच चांगल्या पद्धतीने काम करेल नाही आता मला बाकीचे तर काय माहीत नाही पण माझी बजरंग सुनावणीची खुली किताब आहे आम्ही म्हणतो कधीही काही काढा चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय का, मी तर एकदा एकाला बोललो तो एक आणखी असा पी आय सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराचे असं वाक्य वापरलं त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं तो काय काढता येते माझं ते काढा आज पण माझं पण त्यांना म्हणणं आहे त्या ताई साहेबाविषयी मला काही बोलायचं नाही पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं अलिकेशन करीत असेल तर त्यांना जी काय असतं त्यांनी तपासावा सांगा उघडं करावा आपलं काय म्हणणं नाही ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाढ बघू आपण त्याची या सगळ्या प्रकरणावर ना, ना देवगिरी बंगल्यावर दोन दिवसात बैठक वीस मिनिटांची ती बैठक होती ती बैठक संपून धनंजय मुंडे निघाले आणि परळीला पोहोचले काल ते पत्रकार परिषद घेणार होते पण माध्यमांसमोर याला मुंडे टाळतायत का नाही बघा त्यांची कधी बैठक झाली हे दहा मिनटाची झाली वीस मिनटाची झाली हे काही मला त्याच्यातलं नॉलेज नाही आहे पण ते किती वाजता झाली ह्याचंही नॉलेज नाही पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघले एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काही माहीत नाही आणि मग त्यावेळेस माध्यम मा आता तुमचे सर्व लोक तर कुणाला आम्हाला बाहेर पण निघू देत नाही मग कसं कसे निघले माहीत नाही मग त्या माध्यमाशी बोलत नाहीत का माध्यमवाले त्यांच्याला कॉन्टॅक्ट करत नाहीत मला माहीत नाही किंवा ते माध्यमासमोर काय येत नाहीत हेही मला माहीत नाही त्याच्यावर मी कसं बोललं पाहिजे कारण तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे साहेब एवढ्या या सगळ्या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर रक्कम बाहेर येत आहेत प्रॉपर्टी बाहेर येत आहे कारण कुठले सुद्धा असं म्हणायला जातोय यार की या संदर्भात ईडीची कारवाई का होत नाही तुम्हाला असं वाटतं का या संपूर्ण केसमध्ये ईडी सुद्धा इन्वॉल्व्ह बघा अनलिगली कुणी काही करत असेल तर आपल्या भारत देशामध्ये जे जे कायदे ज्याला लागू होते ते लागू झालेच पाहिजेत आज एक संविधानिक पदावर आहे मी देशातल्या सर्व उच्च सभागृहात आणि बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असल्यानंतर माझी सुद्धा जबाबदारी समजा कुठं काय आहे तर त्याच्या संविधानिक पदाप्रमाणेच बोललं पाहिजे आणि जर विचार करायचा झाला तर कुणी अवैधरित्या कुणी पैसे कमवले असतील अवैधरित्या कुणी काही व्यवसाय करीत असेल अवैधरित्या जमवलेली मालमत्ता असेल तर त्याला पूर्ण ईडी असेल काय आणखी आता मी सीबीआयची सुद्धा मागणी केलेली आहे त्याच्यानुसार पुढं काय काय यंत्रणा आणखी लावताय त्या ते लागल्याच पाहिजे सर्वांसाठी नियम आहे आणि लागल्या पाहिजेत त्याला काय शंभर कोटीच्या पुढे गेलं तर ईडी तीच घोटाळा आता एवढ्या प्रॉपर्टीचे तुम्ही काय काय -का -का दाखले देत आहे मी काल बघितलं कुठं एफसी रोड बघितलं कुठं पिंपरी चिंचवड बघितलं वाकड बघ काळेवाडी बघितलं इकडं काय काय तिथं बघितलं आणखी भरपूर काय काय पुन्हा कुठं आमच्या इकडं ते वाईन शॉप वेगळेच इकडे वेगळेच परळी वेगळीच आता लिस्ट तरी मला जेवढी कळाली आणखी लिस्ट माझ्याकडे आहे भरपूर ती लिस्ट एवढी सगळी मी पण तुम्ही ती बऱ्यापैकी दाखवली मग एवढी जर लिस्ट आहे तर मग याच्यात ऑटोमॅटिकली ती येणं अपेक्षितच आहे तर धनंजय मुंडेंना याच्याबाबतची कल्पना असू शकते तर त्यांची देखील चौकशी व्हावी असं वाटतं वाटत नाही या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कुणी सामील असेल कुणीही असो जर याच्यात तो सामील असला तर तो दोषी झाला पाहिजे जो कोणी असणारा आणि हा सर्वात महत्त्वाचा विषय की ते सामील कुणी म्हणजे एकाचं पर्टिक्युलर एकाचं नाव घेऊन नाही जे जे कोणी सामील असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे ते मी काल पण बोललेलो की फार झिरोपासून आत्तापर्यंत जेवढे कोण आहे तेवढे ॲड झाले पाहिजे त्यांना सह आरोपी केलं पाहिजे मी बॉडी उचलून कीज केजकडे येत आहे आता कळमकड कर का गेली युटर्न का घेतला ह्याच्यासहित बोललो गेलो आम्ही डिक्लेअर का केलं आहे गोष्टी आहेत या सगळ्या कारण बॉडी ज्यावेळेस किडनॅपिंग केलं मारलं आणि जिथं टाकलं त्यावेळेस पोलिसलाच पहिले इन्फॉर्म झालं हे कसं झालं मग पोलिस यांच्या संपर्कात कोण होते का जनरल कोणी एखाद्या पब्लिकनं सांगितलं नाही आणि असं बघा एखादं किडनॅपिंग झालं तर एक तीन तासात बॉडी सापडते म्हणजे पोलिसले तत्पर होते म्हणून सापडली म्हणायचे का तीन तासात दोन तासात आमचा माणूस सापडाय पाहिजे होता माणूस सप्ता बॉडी सापडली पण बॉडी सापडल्यानंतर बी तिने नाही आम्हाला माणूस सापडला म्हणून सांगितलं माणसाला घेऊन दवाखान्यात जातात म्हणून सांगितलं आणि त्या दवाखाना कुठं होता तर केजला त्याच्याऐवजी जातानाच केज ऐवजी राईट टर्न घेऊन कळम साईडला का जात होते मग युट लेफ्ट लेफ्टला काय गेले नाहीत मग पुन्हा युटर्न का घेतला हे सर्व संशयास्पद आहे या सर्व घटनेचा सुद्धा पा तपास झाला पाहिजे अभ्यास झाला पाहिजे आणि ह्याच्यात जे जे कुणी आहेत हे पाटील हे तर जे निलंबित केले त्यांना सह आरोपी झालेच पाहिजे तर ते होणारच पोलीस यंत्रणेनं जर योग्य तपास केला तर ते शंभर टक्के सह आरोपी होणार जेणे जेणे गाड्या दिल्या ज्यांनी किडनॅपिंग करताना गाड्या दिल्या जे त्याचे राहायला जागा दिल्या हे सर्व गोष्टी मी बोलून झालेल्या एवढ्या सर्व गोष्टी त्याचे जे दोषी ते दोषी होणार केलं जाल न सॉरी केलं जात नाही आता मोको क लागला आणि त्यांच्यावर सगळं एसआयटीने सगळं सांगितलं म्हणजे त्यांना ऑलरेडी आरोपी झालेच ना त्याच्यात ते आता कुठं राहिले खासदार आहात तुम्ही बीड परळी प्रकरणावर बोलत आहेत राज्याच्या गृह खात्यावर प्रश्न चिन्ह तुम्ही झाले सुप्रियाता झाले विचारतायत मुंबईत सुद्धा अनेक जण सेफ नाहीत अभिनेता सेफ अली खानवर रात्री हल्ला झालाय घरात घुसून चोरांनी हल्ला केलाय ग्रह खात सबशेल अपयशी ठरते का महाराष्ट्रामध्ये मुंबईच नाही पुण्यात रोज झाले होतात बीड जिल्ह्यात होतात बरेच विषय आहेत पण ग्रह खात्याचं हे अपयशी म्हणायला काही हरकत नाही कारण आहेच हा विषय पण ग्रह खात्यानं याच्यावर जर बारकाईने लक्ष दिलं मुख्यमंत्री महोदय सर्व गोष्टी बघतील कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे खाता ठेवलंय त्यांना सक्षम चालवायचे खातं म्हणून त्यांनी त्यांचे स्वतःकडे ठेवले मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे योग्य तो तपास करून याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे ग्रह खात्यानं महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था केलं पाहिजे दोन्ही पवार एकत्र अजित पवार शरद पवार एकाच मंचावरती कारण ताई पण एकाच मंचावरती होते मनोमिलन व्हावं असं खासदारांची इच्छा आहे त्यांचं घर आहे ते त्याच्यामुळे त्यांच्या मनोमिल कुठे वेगळं होणार आहे का आपण पाण्याला काठी मारलेलं पाणी वेगळं होत नाही ते घर आहे घर फॅमिली म्हणून ते नाही तर तो इंडिव्हिज्युअल सर्व आम आमचा इंडिव्हिज्युअल भाग नाही तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा तो विषय ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य नाही माझी इच्छा त्या बाबतीत जर विचारली तर पवार साहेबाची जी इच्छा आहे ती माझी इच्छा पवार साहेबाची जी काही इच्छा असेल ती माझी इच्छा पवार साहेबाला काय वाटतंय ते मला वाटतं केली बघा प्रत्येकाने आता मी कुणावर टीका करावी तर मी माझी ती टीका का होती ते काय की दाऊद सारख्या गुन्हेगाराला हेलिकॉप्टर मधून आश्रय देणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलू नये असं त्यांनी टीका केली नाही नाही हे मी काय म्हणतो पवार साहेबांनी काय का उत्तर दिलंय ते सर्व मीडियाला सर्व सांगितलं त्याप्रमाणे झालं त्याच्यावर कुणी काय बोलावा तर आपण आपल्या आपल्या आता त्यांचे नेते म्हणते मग समजा दाऊद इमरा हेलिकॉप्टर मध्ये घेऊन फिरणाऱ्या नेते मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शिकवणे तर मग त्या मुख्यमंत्र्याबरोबर त्यांचा बोट मी राजकारण शिकलो किंवा शिकलो असं म्हणणारे त्यांचे नेते त्याचं काय करायचं असं नाही होत ना नाही ना ना याला सुद्धा पळून जाण्यासाठी कुणी मदत करतंय आणि याला कशामुळं हा सापडत नाही हे सुद्धा बघणं काळाची गरज आहे हा आरोपी सुद्धा लवकरात लवकर सापडला पाहिजे बघा घटनाक्रम बघा तुम्ही पहिल्या दिवशी दोन सापडतात लगेच आणि ते की त्यांचं काय साईड हिरो येतील आणि त्याच्यानंतरचा दुसरा विषय जर करायचा झाला तर तुम्हाला सांगतो तिसरा आरोपीसुद्धा त्यांनी पुण्यातून उचलला मी पहिल्या बाईटमध्ये सांगितलेलं की ह्यांचं कनेक्शन पुणे एक काय बघा पुण्यातून उचलला चौथा आरोपी जे आहे ती खंडणीत त्या त्यावेळेस खंडणी आणि मर्डरमध्ये होता तो चौथा आरोपीसुद्धा पकडला गेला आणि मग परत पुन्हा पाचवा आरोपी आणि सहावा आरोपी एकत्र पकडले आणि ते दोन्ही पुण्यातून उचलले त्याच्यानंतर सातवा आरोपीसुद्धा ज्यांनी काही ती दिली म्हणून परत नंतर आरोपपत्र दाखल करून त्याला केलं तो पण सु नंतर पकडला गेला पण या सर्व प्रक्रियेमध्ये ह्या सरेंडर झाला हा बी पुण्यातच मग हा सरेंडर झाला की दुसऱ्या दिवशी ते आरोपी पकडले जातात किंवा येतात असं हे काय लॉजिक आहे मला कळत नाही ठीक आहे आता ते झालं पण हा आरोपीसुद्धा आणखी मला असं वाटतंय की हा आरोपी पोलीस यंत्रणा बाहेर कुठंतरी तपासती पण पोलीस यंत्रणेनं हा आरोपी इथं कुठं डोंगरात बिंगरात आहे का तर सुद्धा तपास बघितलेला पाहिजे आणि मला वाटतं की पोलीस यंत्रणेनं जर तसं काळजीपूर्वक बघितलं तर ते कळेल श्रीकृष्ण आंधळेचा काय नेमका श्रीकृष्ण आंधळे जो आहे करारचा त्याचा काही जुना संबंध आहे किंवा जुन्या कुठल्या गुन्ह्याचे आहेत नाही त्याच्यावर बरेच काही गुन्हे दाखल आहेत ना बरेच गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर काय हे करायसारखा तर त्यांचे संबंध आहेतच फोटो वगैरे बघताय ना आपण सोमनाथ सूर्यवंशीसाठी चौकशीची समिती बनवलेली आहे तर त्याला सहा महिन्याच्या आत अहवाल सादर करायला होते मग तो कालावधी जास्त सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणाची ah. समिती बनवलेली आहे त्याचा अहवाल सादर करण्यासाठी सहा महिन्याचा अवधी दिलाय तो कालावधी मोठा वाटत नाही आज का कालावधी मी ते बघितलेलं नाहीये आपण जे बोलतात ते एकदा सर्व अभ्यास करून त्याच्यावर बोललं पाहिजे कारण विनाकारण भाष्य करणं चुकीचं होईल तुम्हाला त्याचा अभ्यास म्हणजे माहिती घेऊ बोलतो कृष्ण आंधळे हा नाशिकच्या परिसरामध्ये फिरत असल्याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे कृष्णा आंधळे महाराष्ट्रातच आहे अशा पद्धतीची चर्चा नाशिक पोलिसांबरोबर आता तपास सुरू झालेला आहे कृष्णा आंधळेचा कनेक्शन काय या सगळ्या आरोपीशी असल्यामुळे कृष्ण आंधळे फरार आहे असं तुम्हाला वाटतं का नाही शंभर टक्के असं आहे की आता जोपर्यंत आरोपी फरार राहतात तोपर्यंत आरोपीचे खरे करा समोर येत नाही किंवा जेवढे पुरावे तेवढे नष्ट करायला वेळ मिळतो आणि हे जे लवकर लोक आता जो एक जणाचा मोबाईल सापडत नाही चाटेचा जो चाटे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष होते त्यांचा मोबाईल सापडत नाही असं पोलिसांना मोबाईल सापडत नाही हा मोबाईल एवढ्या दिवस झालं सापडत नाही कसं असं नाही चालत की मोबाईल सापडायला पाहिजे मग त्यानं एवढा दिवस कुठं गेला परत मला मी पहिल्या दिवशी बोललो की तो सरेंडर झाला आहे की अटक केला आहे तर पोलिसने अटक केला असं दाखवलं मग अटक केला तर तुम्ही कुठल्या गाडीत ती पळून जात होता त्याच्याबरोबर गाडी कोण होती त्याच्यावर ड्रायवर कोण होता त्याला पळून जायला कोण साथ देत होतं ती कोण डिक्लेअरच नाही आणखी पोलीस यंत्रणे सुद्धा ते डिक्लेअर करणं गरजेचं आहे की पोलीस यंत्रणे आम्ही याला याला इथं इथं पकडलं कुठं औरंगाबाद काय संभाजीनगर टू बीड रोडवर पकडलं नगर टू बीड पकडलं कुठं पकडलं कुठल्या स्पॉटला त्याला पकडलं आणि तो त्यावेळेस त्या स्पॉटला कोण होतं कुणाच्या घरात होता कुणाच्या कुठं गाडीत होता त्याच्यावर ड्रायव्हर कोण होता काही डिक्लेअर नाही मग त्यावेळेस आता आठ दहा दिवस मोबाईल कुठंतरी ठेवून सुख गेला असतं ना तो सुखरूप बाहेर किंवा काय काय केलंय मोबाईलचं तेनं ते कळलं पाहिजे आणि मोबाईल समजा नाही सापडला तर पोलीस यंत्रणा बाकी तपास पण करत ये ना तर सीडीआर काढते मोबाईल नाही सापडला तर शेडीआर बऱ्यापैकी माहिती मिळते त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेचं काम बऱ्यापैकी ते पण चालू आहे पण मोबाईल न सापडणं ही सुद्धा चिंतेची बाब आहे आपण बघतो की या प्रकरणात दस म्हणा तुम्ही म्हणा तिकडे सुरक्षेची मागणी केली जाते तर सुरक्षा मिळावी असं वाटतं का गरजेची वाटते का सुरक्षा बघा सुरक्षा हा विषय शेवट ज्याच्या लखेरमध्ये काय आहे त्यावेळेस ती होणार आहे सुरक्षा वगैरे हा विषय महत्त्वाचा नाही आहे पण लोकप्रतिनिधीची रक्षण करणं हे काय सरकारचं काम आहे त्याच्यामुळे आमची सुरक्षा ही सरकारची जिम्मेदारी आहे त्याच्यावर जास्त मी काही बोलणार नाही सरकारनं ठरवा काय करायचं सरकारला वाटलं तर सरकार करेल एसपीना पीना वाटलं तर एसपी पी करते लोक लोकप्रतिनिधीची मागणी असणं किंवा जनतेची मागणी असणं ही स्वाभाविक आहे आजची आमच्या जिल्ह्यातली परिस्थिती बघता ठीक आहे सरकारला वाटलं नाही काय करत सरकार नाही करणार किंवा कुठलं एखादं एसपींना वाटलं नाही गरज नाही करते ती त्यांचा भाग आहे आपण जिल्ह्यातलं नाही हा हा जो तणाव बिराव काही नाही आहे हे जी मुठभर लोक आहेत ज्यांचं हे सगळं गँगवार चालू आहे टोळी युद्ध चालू हेच लोक आहेत आणि स्वतःचे पाप झाकण्यासाठी जातीचा आधार घेतात काय वंजारा नाही मराठा नाही काय नाही सर्व गुन्ह्या गोंदार आहेत माझ्यासोबत सुद्धा सर्व वंजारा समाजाचे लोक आहेत कार्यकर्ते आहेत माझ्या बँकेचा चेअरमन वंजारा आहे माझा कारखा एक वंजारीचे एक व्यक्ती आहेत ते बघतायत पंचायत समिती मेंबर आहेत सगळे वंजारा समाजाचे भरपूर काय पदाधिकारी माझ्यासोबत आहेत खरेदी संघाचे व्हाईस चेअरमन माझे वंजारा समाजाचे आहेत त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाही आहे सुरेश दसाने पण सांगितलं माझ्याबरोबर बरेच आहेत म्हणून आणि संदीप क्षीरसागरवर त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाहीच आहे हा वाद फक्त गुन्हेगारी प्रवृत्ती आणि जे काही बाकी हे करतात त्याच्यावर गुन्हेगारी प्रवृत्ती संपली पाहिजे आरोपी आपण पाहिले त्याच्याशिवाय आणखी काही आरोपी आहेत का तुम्हाला दिसतात शंभर टक्के आहेत एवढेच नाही आणखी काही भरपूर आरोपी आहेत मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की यांना साथ देणारे हे सर्व कट कारस्थान रचणारे या कटामध्ये कोण कोण साथ